मुळामध्ये या एच एन डी बोर्डिंगच्या विक्रीच्या संदर्भामधला जो निर्णय झालेला आहे तो विश्वस्तांनी सगळे नियम सगळे कायदे धाब्यावर बसवून त्यांनी निर्णय घेतलेला आहे धर्मादाय आयुक्तांनी सुद्धा त्याला बेकायदेशीरित्या मंजुरी दिलेली आहे आणि हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी परत यू टर्न घेतला आणि पुन्हा मंदिर आहे का नाही तपासण्यासाठी म्हणून सहाय्यक धर्मादाय आयुक्तांना आदेश दिला म्हणजे एक मोठा घोटाळा एक मोठा भ्रष्टाचार करण्यासाठी कशा पद्धतीने कपटकारस्थान त्याच्यामध्ये झालेलं आहे हे सिद्ध झालेलं आहे या धर्मादाय आयुक्तांनी हे लक्षात घेतलं पाहिजे होतं की खरोखरच एच एन डी बोर्डिंगची आर्थिक स्थिती खालावलेली आहे का मग धर्मादाय आयुक्तांनी या न्यासाची एकूण बॅलन्सशीट तपासली का काय स्थिती आर्थिक स्थिती बघितली का ती न बघताच कसं काय विक्रीला परवानगी दिली हा खरा प्रश्न आहे आणि मग जर त्यांनी बॅलन्सशीट तपासला तर मगाशी महाराजांनी जो उल्लेख केला त्याच्यावरनं नर्मदा आयुक्तांच्या लक्षात आलेलं असतं की दहा पंधरा कोटी रुपये इकडे तिकडे झालेले आहेत म्हणजे संस्थेकडे पैसा असताना सुद्धा जागा विकायची काही गरज नाही आणि मग अशा पद्धतीनं धर्मादाय संस्थेचे पैसे खाजगी कामासाठी कसं काय वापरले जातात कुठल्या तरी कंपनीमध्ये अनसिक्युअर लोन म्हणून कसे घेतले जातात आणि त्यामुळं माझ या न्यासाच्या विश्वस्तांना अजूनही हात जोडून विनंती आहे की हा व्यवहार त्यांनी रद्द करावा ताबडतो अन्यथा ता आर्थिक गैरव्यवहाराच्या कोटी त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू आणि त्यांना तुरुंगात धाडल्याशिवाय सोडणार कारण आणि आमचं आमची विनंती आहे तुम्ही या फंदात पडू नका एक तारखेला उपोषण तुम्ही तो व्यवहार रद्द करा आणि तो रद्द व्यवहार केला नाही तर आम्हाला पुढचं पाऊल उचलावं लागेल महाराजांच्या उपोषणाला संपूर्ण देशभरातून पाठिंबा मिळणार आहे आणि त्याची किंमत सरकारला म्हणजे केंद्र सरकारला राज्य सरकारला चुकवावी लागेल त्याचबरोबर महापालिकेच्या आयुक्तांना माझी विनंती आहे की कशा पद्धतीने तुम्ही परवानगी दिली काय काय कागदपत्र तपासली या पुण्याचे खासदार असतील केंद्रातले मंत्री मुरली मोहोळ यांना माझी विनंती आहे तुमचा संबंध याच्यामध्ये असो अथवा नसो जर खरोखरच तुमचा संबंध नसेल तर पुण्याचे खासदार म्हणून तुमच्या मतदारसंघातला एक अत्यंत संवेदनशील विषय आहे त्याच्यामध्ये पुढाकार घ्या आणि महाराज उपोषणाला करा ते तुमचे जे काही पूर्वाश्रमीचे मित्र आहेत गोखले त्यांना सांगा व्यवहार रद्द करायला सांगा अन्यथा आणि सोमवारी जाऊन महापालिकेमध्ये जाऊन तिथे काय काय भानगडी कुणी कुणी काय काय केल्यात ते तपासा याच्यामध्ये अरे पुणे हे विद्याचं माहेरघर आहे इथं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं देशाच्या कानाकोपऱ्यातनं शिकायला येतात आणि अशा परिस्थितीमध्ये इथं जर का विद्यार्थ्यांना एक जून पासून इथनं येऊ नका हे हॉस्टेल बंद केलेलं आहे असं सांगून बेसारा करता खरोखरच कुणाला काय वाटत नाही का आणि त्यामुळं माझी विनंती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आहे मुरली मोहन आहे आणि सर सरकार गोखले ना हे आहे की हा व्यवहार रद्द करा आणि या विश्वस्तांना माझी विनंती आहे अजूनही आम्ही संयम सोडलेला नाही तुम्ही गोखले आणि तुम्ही बसा तीस तारखेच्या आत व्यवहार रद्द करा अन्यथा आर्थिक गैरव्यवहाराचे गुन्हे आम्ही तुमच्यावर दाखल केल्याशिवाय सोडणार नाही म्हणूनच तुमच्या माध्यमातून त्यांना मी आवाहन करतोय की पुढाकार घ्या मनासारखं होईल असं वरवर बोलू नका गोखले हे तुमचे आहे सगळं जास्त बोलायला तेव्हा तो व्यवहार रद्द करा एवढीच माझी त्यांना विनंती आहे आणि मग व्यवहार रद्द नाही झाला तर मग घावाबरोबर किडा सुद्धा रगडला जाईल तीस तारखेनंतर हेही सांगतो आहेत

डेव्हलपर्स मार्फत सांगितलं जात की याच्यामधून आम्ही तीन हजार कोटीचा रेव्हन्यू जनरेट करणार आहे काय प्रकार आहे गोरगरीब विद्यार्थ्यांना देशोदेला लावून त्यांना रस्त्यावर आणून पैसा कमवायचा हे ठिकाण आहे का तुमचे बाकीचे धंदे चाललेत चालून देत आम्ही कधी लक्ष दिलं नाही पण याच्यामध्ये जर का पैसा खाण्याचा प्रयत्न केला तर कुणालाही आम्ही सोडणार नाही मी सुरुवातीलाच म्हटलं की हे सगळं संशयास्पद आहे आता ह्या दोन संस्था मुरलीधर मोहळणी खर तर त्या बिरेश्वरला आणि याला पण विचारलं पाहिजे बुलढाणा अर्बनला तुम्ही तुमचा काही संबंध नसेल त्यांचा खरोखरच तर त्यांनी विचारलं पाहिजे कारण ते सहकार राज्यमंत्री आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे दोन्ही संस्था या मल्टीस्टेट आहेत त्यामुळं केंद्र सरकारच्या अख्त्यारीतले आहेत त्यांनी विचारलं पाहिजे कि अशा प्रकारे मंदिराला घाण ठेवून कर्ज कसं काय दिलं जातं याची चौकशी का केली जाऊ नये हे मुरली मुरलीधर अण्णांच्या मनात पाप नसेल तर त्यांनी त्याची चौकशी लावावी या आंदोलनामध्ये जे जे कोणी येतील त्या सगळ्यांना आम्ही बरोबर घेणार आहोत कारण हे कुणा एकाच्या विरोधातलं आंदोलन नाही आहे ह्या प्रवृत्तीच्या विरोधात लढा आहे आज जे काय आमची बैठक झाली त्या बैठकीमध्ये हेच ठरलं की एच एन डी केवळ निमित्त आहे अशा पद्धतीनं धर्मादाय संस्थेमध्ये काम करणारे हे जे लोक आहेत हे जणू काय आपल्या बाप मालमत्ता आहे म्हणून अशा प्रकारे ट्रस्टचा जर वापर करायला लागले अगदी व्ही एस आयचा सुद्धा त्याला उल्लेख करावा लागेल तर चालणार नाही धर्मादाय संस्था या धर्मादायच असतात त्या सार्वजनिक मालकीच्या असतात आणि ते केवळ आपण विश्वास झालो म्हणजे मालक झालो असं समजू नये आणि त्यासाठी एक व्यापक कायदा मध्यंतरी सरकारनं जी दुरुस्ती केली ती फारच तोकडी आहे एक कडक कायदा केला पाहिजे जेणेकरून ह्याच्यामध्ये अपहार करणारे तुरुंगात गेले पाहिजेत यासाठी सुद्धा आज आमची सविस्तर अशी चर्चा झाली आम्ही सगळ्यांच्या बरोबर पत्रव्यवहार करणार आहोत आता मगाशी महाराजांनी सांगितलेलं आहे मंदिर विकण्याच्या बाजूला कोण आहेत आणि मंदिर वाचलं पाहिजे या बाजूला कोण आहेत कारण देव धर्म आणि देशासाठी आम्ही काम करतो असं म्हणणाऱ्यांना आता आपलं खरं स्वरूप दाखवावं लागेल बैठकीमध्ये जो निर्णय होईल त्याबद्दल आम्ही करू मला असं वाटतं की पहिल्यांदा राज्य सरकारनं पुढाकार घेऊन धर्मादा आयुक्तांना आदेश दिला पाहिजे कि हा व्यवहार रद्द करण्याच्या संदर्भामध्ये कारवाई करा आणि राज्य सरकार काय करते याच्याकडे आमचं लक्ष आहे आणि नंतर मग केंद्राकडे जाऊ आम्ही भलं मोठ घबाड आहे सोडायला जरा मानसिक तयारी ठेवावी लागते तेव्हा त्यांना मानसिक तयारी करून द्या माझ आव्हान एवढंच गोपणींना की तुम्ही व्यवहार रद्द करा आणि विश्वस्ताना आव्हान आहे टेबला खालन टेबलावरनं जे काय पैसे घेतले ते त्यांना परत देऊन टाका दिवस एकदा गोकले कायचा संपर्क होत का। नसला तरी सुद्धा आम्ही प्रयत्न करू त्यांच्याशी कारण आम्हाला वाद वाढवायचा नाही आम्हाला बोर्डिंग चालू आहे आम्हाला इथे विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे आम्हाला कसल्या राजकारणामध्ये रस नाही आम्हाला वाद वाढवण्यात रस नाही कुणी काय भानगडी केल्यात त्याच्यामध्ये आम्हाला रस नाही हे बोर्डिंग पुन्हा पूर्वी प्रमाणात चालावं आणि त्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं आणि इथं येणाऱ्या भाविकांना मंदिरामध्ये दर्शन घेता यावं भक्ती करता यावी अशी परिस्थिती निर्माण करावी यासाठी आम्हाला रस आहे त्यामुळे आम्ही वेळ प्रसंगी एक पाऊल माग घेऊन आम्ही कमीपणा घेऊन गोखलेंना भेटू मुख्यमंत्र्यांना भेटू मोहोळ भेटू आणि कुणालाही भेटू परंतु हा व्यवहार रद्द झाला पाहिजे याबद्दल आम्ही थांबावरा नोरानी नवे नोरा नुरा कुस्ती कशी असते हे दाखवले की चार दिवसात चार दिवसात का आलंय नुरा कुस्ती कशी असते हे कुणाला काय करायचं ते करून दे मी माझ्या मुद्द्याशी ठाम आहे आणि मी विनाकारण या बाणगडीत पडलेलो नाही मी विद्यार्थ्यांच्यासाठी पडलेलो आहे कारण या पुणे विद्येच माहेरघर आहे यासाठी महाराष्ट्र या, या पुण्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी शिकायला येतात आणि त्या ठिकाणी एवढी मोठी जागा घेऊन ठेवली असताना ती जर का कुणाच्या जरी स्वार्थासाठी कुणाच्या जरी घशात जात असेल तर माझ्यासारखा माणूस गप्प बसणार नाही म्हणून मी या मैदानामध्ये उतरलेलो आहे भाजपचे नेते कुणाच्या कोंबड्यानं सूर्योदय होतोय आम्हाला काही माहित नाही कोंबडा आरव आरवून दे सूर्योदय व्हायला पाहिजे कोंबडा कुणाचा का आरवण सूर्योदय झाला पाहिजे या मताशी आम्ही आहोत त्यामुळं शिंद्यांचा कोंबडा आवरवून दे नाहीतर मोहकरांचा आवरवून आरू, दे सूर्योदय झाला पाहिजे आणि सूर्योदय नाही झाला आम्हीच होत मुख्यमंत्र्यांना सांगितले की मुख्यमंत्र्यांनी पाहुण्यांना फोन करावा एवढच करावं होय पाहुणे मग दुसरे कोण <laughs> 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 चला ओके <laughs>